त्या अनुषंगाने ग्रामस्थांना, गावातल्या लोकांना जाण्या येण्यासाठी जे रस्त्याची अडचणी निर्माण झाल्या आहेत किंवा शाळा असेल, हायस्कूल असेल, त्यांच्यासाठी ज्या अडचणी निर्माण झाल्या त्या आमच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या कानावर घालून त्या पूर्णत्वाला ज्या आमच्या दृष्टीने गरजेच्या आहेत त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. त्याच्यातून आता सर्व समन्वय काढून ग्रा म्हणजे जे अधिकारी पी डब्ल्यू डीचे आले होते त्याने आम्हाला सांगितलं की तुमच्या ह्या मागण्या अशा अशा तऱ्हेने पूर्ण करण्यात येतील, त्याप्रमाणे होतील. अजून एक मागणी महत्त्वाची अर्धवट राहिलेली आहे की जो तारवेवाडीपर्यंत जो सर्व्हिस रोड होता तो सर्व्हिस रोड पूर्णपणे बोंबलेवाडी पलीकडे म्हणजे तिकडे बोंबले स्टॉप आहे तिथपर्यंत व्हावा. त्याचप्रमाणे समर्थनगर ते निवळी फाटा हा जो सर्व्हिस रोड नाही तो पण करण्यात यावा, अशी आम्ही एक वेगळा प्रस्ताव पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांसमोर ठेवलेला आहे. धन्यवाद.
रेल्वे प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराने दोन कोटी सत्तर लाख रुपयांचा पूल तोडला जातोय. बीड तालुक्यातील पालवण या ठिकाणी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या रेल्वेचा पूल तोडला जात आहे. सदरील पूल क्रॉस मॅच होत असून सरळ रेषेत नसल्याने पुलाला पाडण्याचं काम सुरू आहे. आठ ते नऊ वर्षापूर्वी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून पुलाची उभारणी करण्यात आली होती. मात्र काही अडचणींमुळे हा पूल पाडला जातो आहे. दरम्यान जनतेच्या पैशांचा विपर्यास होत असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांनी यातील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी पत्रव्यवहार केला आहे.
बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे कधी येणार यासाठी गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून विविध संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा रेल्वे कृती समिती असतील, संघर्ष करत आहे. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेसाठी आम्ही निधी आणला, आमच्यामुळे रेल्वे आली, यासाठी लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर गाजावाजा करतायत. आता पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बीडमध्ये रेल्वे दाखल होईल अशाही वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहेत. पण आपण या ठिकाणी जर पाहिलं तर बीड तालुक्यातील चराटा या ठिकाणी हा पूल आहे आणि हा पूल चुकीचा क्रॉस मॅच असल्यामुळं आता हा पूल तोडण्यात येतोय. हा पूल योग्य रीतीने बांधण्यात आले नाही, त्यामुळे हा पूल तोडण्याचं काम चालू आहे. सध्या तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा पूल आहे. मग नेमकं या ठिकाणी हा पूल बांधण्यासाठी नेमके कुठले इंजिनियर होते आणि जनतेचा पैशाचा अपव्यय का झाला, संबंधित प्रकरणामध्ये याला जबाबदार कोण, संबंधितावर कारवाई व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रशासनाला लेखी तक्रार करणार आहोत.
शरद पवारांनी दिली भीमथडी जत्रेला भेट. महिला बचत गटांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणाऱ्या भीमथडी जत्रेला एकवीस डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे. या जत्रेला महाराष्ट्रासह संपूर्ण देशातून लोक हजेरी लावत आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भीमथडी जत्रेला भेट देत पाहणी केली. यावेळी पवारांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. त्यांनी फोनवरून केलेला संवादाचा व्हिडिओ समोर आला असून तो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे.
विशेष म्हणजे या ठिकाणाहून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून भीमथडीच्या जत्रेला येण्याचं निमंत्रण दिलं आहे. तसंच बीड प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील केली. या पाहणी दरम्यान शरद पवार यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला.
आज आता तुमचं आणि सीएम साहेबांचं फोनवरती बोलणं झालं नेमकं.
ते तुम्ही ऐकलं का?
बातम्या पण गेल्या म्हणे, तुम्ही सांगा.
ते काही नाही. यंदाचं साहित्य संमेलन दिल्लीला आहे, त्याचं उद्घाटनाला त्यांनी यावं अशी सगळ्या मराठी भाषिकांची, साहित्यिकांची अपेक्षा आहे. ते मी त्यांना सुचवलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. एकवीस तारखेला फेब्रुवारीला दुपारी चार वाजता हे साहित्य संमेलन सुरू होईल, तीन दिवसासाठी दिल्लीला. तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे स्वतःच्या खर्चाने. नाही, असं त्याची काही चर्चा झाली नाही. दुसऱ्या कामासाठी मी त्यांना बोलवलं. ही जागा नाही.
नाही, काल आपण भेटून आलात, त्या संदर्भात सीएम साहेबांशी काही आज बोलणं झालं?
त्यांना एवढंच सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली हवी. ठीक आहे.
विघ्नाची
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा.
हो तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
शोभतो बरा.
ऋणझुणते नूपुरे, ऋणझुणते नूपुरे, चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना.
हो फणीवर वंदना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सरळ सोंड वक्र त्रिनयना.
कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचे शहरात जंगी स्वागत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार तथा कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचे आज सायंकाळी हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरात आगमन झाले. यावेळी त्यांचे आंबेडकर नगर येथे कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. यावेळी कार्यकर्त्यांनी क्रेनच्या साहाय्याने कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांना पुष्पहार घालत फुलाची उधळण करत फटाक्याची आतिषबाजी केली. यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचे शहरात जंगी स्वागत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार तथा कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचे आज सायंकाळी हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरात आगमन झाले. यावेळी त्यांचे आंबेडकर नगर येथे कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. यावेळी कार्यकर्त्यांनी क्रेनच्या साहाय्याने कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांना पुष्पहार घालत फुलाची उधळण करत फटाक्याची आतिषबाजी केली. यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मयत सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट.
पुण्याला पुण्याला कुठं राहायचं? राहता आपलं खेड चाकण, राजगुरुनगर. हा.
साहेबांच्या या पवित्र वास्तूमध्ये आलेलो आहे, त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
परिवहन खाता गतिमान करण्यासाठी विशेष प्रयत्न केला जाणार, कशा प्रकारचं पाऊल यापुढे भविष्यात उचललं जाणार?
नाही, भविष्यामध्ये निश्चितपणे आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर अतिशय कार्यशील आणि गतिमान ही परिवहन सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर. सकाळी सहा वाजल्यापासून अजित पवार यांच्याकडून विविध विकास कामांची पाहणी. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामती दौऱ्यावर आहेत. खरं तर कालपासून नागपूरचे अधिवेशन संपले आहे. सायंकाळी उशिरा बारामतीमध्ये दाखल झाल्यानंतर आज सकाळी सहा वाजल्यापासूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी सुरू केली आहे. आज त्यांच्या हस्ते अनेक कार्यक्रमाचं उद्घाटन केले जाणार आहे.
नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने दुचाकीवरून पडून शिक्षक जखमी. येवल्यात नायलॉन मांजाचा वापर सुरूच. येवला शहरामध्ये सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर सुरू असल्याचं चित्र आजही दिसत असून यावेळी शहरातील शिक्षक आयुब शहा हे आपल्या कामानिमित्त दुचाकीवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉनचा मांजा अडकला. तो मांजा काढण्याच्या नादात त्यांच्या हातात गंभीर दुखापत होऊन दुचाकीवरून तोल जाऊन खाली पडले असता त्यांना हाताला तीन टाके पडले आहेत. तरी आता मांजाचा वापर कधी बंदी आणणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.
काल मी दुपारी माझ्या आरोग्य तपासणीसाठी दवाखान्यामध्ये जात असताना अचानक माझ्या गळ्यामध्ये नायलॉन मांजा अटकल्याने सुदैवाने कोणतीही मोठी घटना घडली नाही, कारण माझ्या गळ्यामध्ये मानेचा बेल्ट असल्याकारणाने माझे जे आहे प्राण वाचले. परंतु जे आहे त्या नायलॉन मांजाला वाचवण्याच्या नादामध्ये माझ्या हाताला गंभीर अशी दुखापत झालेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गाडीवरचा तोल जाऊन मी.